नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. Sharad Pawar गटाचे Nilesh karale मास्तरांना मारहाण. राज्यात विधानसभेच्या 288 जागांसाठी मतदान सुरू असून अनेक ठिकाणी मारामारी, धमकी देणे, ईव्हीएम मशीन तोडणे असे प्रकार घडले. वर्ध्यात Sharad Pawar गटाचे Nilesh karale मास्तरांना मारहाण झाल्याचा प्रकार घडलाय. Nilesh karale यांना भाजपच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचं उघडकीस आलंय. या व्हिडिओ मारहाणीचा व्हिडिओ देखील समोर आलाय. या व्हिडिओत Nilesh karale यांना मारहाण केल्याचं स्पष्ट दिसतंय. आपण गावाहून मतदान करून कुटुंबासोबत परत येत असताना उंबरी गावात एका बूथवर थांबलो. तिथं आमदार पंकज भोयर यांच्या बूथजवळ 8 लोक बसले होते. तिथं बाकावर ग्रामपंचायतीचे कर्मचारी देखील लॅपटॉप घेऊन बसले होते. आपण पोलिसांना कॉल केला. त्यानंतर भाजपच्या लोकांना आपल्याला मारहाण केल्याचं ते म्हणाले. आपली पत्नी मध्ये पडली, तिलाही मारहाण केल्याचं ते म्हणाले.